हा, केलं.
घरचा वैद्य या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. बघा, तुम्हाला महागाला एक दोन तीन व्हिडिओमध्ये एक वनस्पती दाखवते, कळलावीचा कंद. कळलावीचा कंद ही इतका विषारी आहे. रात्री त्याचा मी लेप दिलता, थोडा कंद आणि लिंबाचा रस दोन्ही एकत्र करून दिला. मणक्यावर फक्त द्यायचा, जिथं हाडाचं दुखणं आहे तिथं. दिल्यानंतर बघा असा फोड येतो, एक 10-15 दिवस जखम होते आणि मध्ये काय हे जे असेल ती जखम निघून जाते. तर मला लहानपणी इथे एक काच घुसला होता, 20 वर्षापासून दुखतं का बाबा, पण मला ते कंद भेटत नव्हता. आता ह्याच्यातून काच निघून जाईल, अगर त्या काचाचं पाणी होऊन जातं. तिथं काच मोल्याला मला उपसून काढला होता बारक्या भावानं, काच असा घुसलेला होता, म्हणून तेव्हापासून तिथं दुखत होतं. मणक्याचा आजार नाही काय नाही, पण मणक्यावर जर असं तुम्ही असं जर लेप दिला, मणक्यात गॅप असेल, मणक्यात पाणी झालं असेल, हाडात पाणी झालं असेल, हाडात घाण पाणी झालं असेल, असं बाहेर पाणी निघतं आणि हाडाच्या सर्व जखमा निघून जातात. परत तुम्हाला तिथं कवाच गॅप पडणार नाही. तेच पाहिजे बघा, ही जेवढा तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू. राम राम. तिथं काच मोडला होता लहानपणी मला.
होय.
दुखत होतं, दुसरं कशानेच नीट होत नाही. ते कांदा भेटला ना दिवशी इकडे गेल्या बुधवारी गेल्यावर.